नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील पेण हमरापूरमधल्या सुप्रसिद्ध गणपती मूर्ती. आणि जसं तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, गणपतीचं माहेर घर म्हणजेच pen हमरापूर ओळखलं जातो. तसंच आज आपण व्हिजिट केलंय pranav arts या वर्कशॉपमध्ये. तुम्ही बघू शकता या वर्कशॉपमध्ये किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि व्हिडिओ पाहत असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर ऑलरेडी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, आता जसं तुम्हाला माहिती आहे, आता दोन ते तीन महिन्यामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आता आपण आहोत जोहे गावामध्ये. आणि जसं आपण लास्ट इयर दोन हजार एकवीसमध्ये खूप अशा गणपती बाप्पाच्या व्हिडिओज बनवल्या होत्या. जवळ गेल्या वर्षी आपण अठ्ठावीस ते तीस गणपती बाप्पाच्या व्हिडिओ बनवल्या होत्या आणि खूप चांगला रिस्पॉन्स दिला होता आपल्या सबस्क्रायबरनी. आणि आता कसं झालं माहिती आहे का, आता ना आपल्याला खूप कमेंट्स येतात की अश्विन दादा गणपतीच्या लवकरात लवकर व्हिडिओ बनव. तर आपण आज आलो आहोत पेण जोहे गावामध्ये आणि आज आपण ज्या वर्कशॉपमध्ये व्हिजिट करणार आहोत मित्रांनो, त्या वर्कशॉपचं नाव आहे pranav arts. तुम्ही बघू शकताय मित्रांनो. चला आता आपण या वर्कशॉपमध्ये जाऊया आणि कोणकोणत्या गणपती बाप्पाच्या मूर्ती आहेत, कोणकोणत्या आपल्याला मॉडेल्स बघायला भेटतात ते बघूया. तर मित्रांनो, आता वर्कशॉपमध्ये आपण आलो आहोत आणि हे दादा आहेत, यांचं नाव आहे स्वप्नील पाटील, या वर्कशॉपचं ओनर आहेत.
गेल्या वर्षी एकच डिस्प्ले लावला होता, परंतु आम्ही असं ठरवलं की या दोन हजार बावीसमध्ये अजून दोन तीन डिस्प्लेची वाढ केली आहे आणि अजून काहीतरी कस्टमरचा आम्हाला अजून रिस्पॉन्स चांगला भेटला पाहिजे.
हम्म. हम्म. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवून देतो या pranav arts वर्कशॉपमध्ये. खरंच सांगतो, गेल्या वर्षी ना म्हणजे भेटल्या आपल्याला चांगल्या चांगल्या मूर्त्या बघायला, पण या वर्षी ना खूप चांगले चांगले मॉडेल्स म्हणजे मी म्हणजे बघितल्यावरती ना एकदम चक्क झालो खरंच, म्हणजे एवढं म्हणजे मन प्रसन्न झालं ना या वर्कशॉपमध्ये येऊन. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी आता गणपती बाप्पाच्या मूर्त्या दाखवून घेतो. दोन फुटाची मूर्ती आहे आपल्याजवळ बाप्पाची आणि या मूर्तीचं नाव आहे पेशवा सिंगल लोट. तुम्ही खरंच बघू शकताय, अप्रतिम मूर्ती दिसते. म्हणजे ना या मूर्तीला ना डायमंड वर्क सुद्धा केलेला आहे. आणि हा धोतर आहे ना दादा, आणि हा जो धोतर तुम्ही बघताय ना हा ओरिजिनल आहे.
हा, ओरिजिनल.
खरंच अप्रतिम मूर्ती.
ही आहे दोन फुटाची मूर्ती.
हम्म.
हिचं नाव आहे फेटा डबल लोट, असं आम्ही गट्टू नावाने फेमस आहे. हिला ओरिजिनल फेटा पण आहे आणि डायमंडवर पण चांगले आहेत, ते तुम्ही बघू शकता.
ही मूर्ती आहे अडीच फुटाची, हिला निकेट नावाने नाव आहे आणि तुम्ही पाहू शकता डायमंड वर्क, धोतर वगैरे ओरिजिनल आहे.
हे बघा मित्रांनो, किती सुंदर दिसते मूर्ती आणि या मूर्तीचं नाव आहे कृष्ण मूर्ती. खरंच खूप छान, अप्रतिम. तुम्ही बघू शकता बाप्पाच्या साईडला जे कृष्णाच्या अवतारामध्ये बाप्पा दाखवलेत आणि त्याच्या साईडला तुम्ही बघू शकता मोर दाखवलेला बसलेला. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही बघू शकता. याला डायमंड वर्क सुद्धा केलेलं आहे. आणि मित्रांनो, ही मूर्ती तुम्ही बघताय, या बाप्पाचं नाव आहे निकेट बाप्पा. आणि मित्रांनो, तुम्ही या मूर्तीला जे धोतर, शॉल आणि फेटा बघताय ना, हे ओरिजिनल आहेत. दोन फुटाची मूर्ती आहे मित्रांनो. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही बघू शकताय. मूर्ती तुम्ही बघू शकताय, या मूर्तीचं नाव आहे मोर बाल मूर्त. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही बघू शकताय. आणि मित्रांनो, ही मूर्ती तुम्ही बघू शकताय, बाप्पा मस्तपैकी चौरंगावरती बसलेले आहेत आणि या मूर्तीचं नाव आहे चौरंग बाप्पा. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही बघू शकताय. आणि मित्रांनो, ही तुम्ही मूर्ती बघताय, या मूर्तीचं नाव आहे ज्योतिबा. आणि मित्रांनो, ही दोन फुटाची मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीला जो फेटा लावलाय मित्रांनो, हा ओरिजिनल आहे, तुम्ही बघू शकताय. या मूर्तीचं नाव आहे महाराजा. आणि तुम्ही बघू शकता बाप्पाच्या दोन्ही साईडला म्हणजे सिंहासन, सिंहासनवरती बसलेले दाखवलेले आहेत. आणि या मूर्तीचा जो फेटा, शॉल आणि धोतर आहे ना मित्रांनो, ही ओरिजिनल आहे आणि ही अडीच फुटाची मूर्ती आहे. आणि मित्रांनो, ही तुम्ही मूर्ती बघू शकता, या बाप्पाचं नाव आहे टिटवाला. खरंच अप्रतिम मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. या मूर्तीला जो डायमंड वर्क केला ना मित्रांनो, खरंच सुपर जबरदस्त वाटते. खरंच मन प्रसन्न झालं मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. ही दोन फुटाची मूर्ती आहे आणि या बाप्पाचं नाव आहे सोफा बाल मूर्ती. तुम्ही बघू शकता बाप्पांना मस्तपैकी सोफ्यावरती बसवलेला आहे. आणि जो तुम्ही आता शॉल बघताय बाप्पांचा आणि धोतर बघताय, हा ओरिजिनल आहे. या बाप्पांचं नाव आहे दगडू शेठ. तुम्ही बघू शकताय काय अप्रतिम डायमंड वर्क केलेलं आहे मित्रांनो, खरंच अप्रतिम. आणि ही जी मूर्ती आहे मित्रांनो, ही दोन फुटाची आहे. मित्रांनो, ही मूर्ती तुम्ही बघू शकताय, या मूर्तीचं नाव आहे लालबागचा राजा. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही मित्रांनो बघू शकताय. मस्तपैकी बाप्पांना शेषनागावरती बसवलेला दाखवलेला आहे. तर मित्रांनो, या pranav arts वर्कशॉपमध्ये खरंच खूप छान मूर्ती आहेत, अप्रतिम. आणि गेल्या वर्षी एकच डिस्प्ले होता, पण या वर्षी ते खूप चेंजेस केलेले आहेत, तीन तीन डिस्प्ले लावलेले आहेत. आणि दुसऱ्या आता तुम्हाला मी मूर्त्या दाखवणार मित्रांनो, त्या तर तुम्ही बघून ना एकदम शॉकच होणार. लय भारी मूर्ती आहेत आपल्या भाषेमध्ये. आणि त्या मूर्ती दाखवण्याच्या अगोदर स्वप्नील दादा, तू मला आणि माझ्या व्ह्युअर्सला सांगू शकते, तुमच्या इथे जर आता कोणाला जर होलसेल मूर्त्या घ्यायच्या त्या मिळू शकतात,
होलसेल पण भेटू शकतो, रिटेल पण भेटू शकतो. होल
रिटेल पण भेटू शकतात मित्रांनो आणि होलसेल पण भेटू शकतात. मग होलसेलचा काय रेट असणार?
होलसेलचा रेट, होलसेलची मूर्ती आमच्याकडे एक फुटापर्यंत ते स- पाच सहा फुटापर्यंत मिळेल तुम्हाला पेंटिंग करून.
हां.
फक्त पेंटिंग करून कच्च्या मूर्ती आम्ही नाही विकत.
हम्म
आणि होलसेलचा एक फुटाचा रेट आहे सहाशे, ते तुम्हाला पंधरा हजारपर्यंत भेटेल तुम्हाला.
होलसेलचा स्टार्टिंग रेट आहे सहाशे रुपयापासून ते पंधरा हजार पर्यंत, म्हणजे मूर्तीचे म्हणजे साईजनुसार ना.
साईजनुसार साईजनुसार.
आणि मग आता रिटेलचा सांगू शकता दादा?
आणि रिटेलचा जर तुम्हाला पाहिजे असेल तर रिटेलचा साडेतीन हजारपासून स्टार्ट आहे ते वीस पंचवीस हजारपर्यंत मूर्ती लास्ट
साडेतीन हजार रुपयापासून ते वीस ते पंचवीस हजारपर्यंत तुम्हाला मूर्ती भेटेल साईजनुसार.
साईजनुसार.
तर चला मित्रांनो, आता कंटिन्यू राहा आणि आता तुम्हाला मी दाखवते दुसरे मॉडेल जे भारी भारी आहेत. ही मूर्ती तीन फुटाची आहे आणि या मूर्तीचं नाव आहे चौरंगावरती बसलेला बाप्पा. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही बघू शकताय. आणि या ज्या मूर्तीला तुम्ही जो फेटा बघताय मित्रांनो, हा ओरिजिनल फेटा आहे. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही दोन फुटाची मूर्ती आहे आणि ह्या मूर्तीचं नाव आहे चौरंग बाप्पा. शकता ही दोन फुटाची मूर्ती आहे मित्रांनो आणि ह्या मूर्तीचं नाव आहे वेलिंग बाप्पा. खरंच अप्रतिम मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही दोन फुटाची मूर्ती आहे. ह्या मूर्तीचं नाव आहे टिटवाला. तुम्ही बघू शकताय बाप्पा म्हणजे एकदम अप्रतिम वाटतात. दोन फुटाची मूर्ती आहे आणि या मूर्तीचं नाव आहे जम्बो. आणि या जे मूर्तीला जो कलर तुम्ही बघू शकताय, खरंच अप्रतिम, खरंच अप्रतिम, कोल्यांचा राजा, खरंच एक नंबर मूर्ती तुम्ही बघू शकताय. म्हणजे होडी दाखवली ना, होडीवरती बाप्पाला एकदम म्हणजे कोली राजाच्या लुकमध्ये दाखवलेला आहे. अप्रतिम मूर्ती मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. बाप्पांना होडीवरती बसवलंय आणि होडीच्या वरती साईडला तुम्हाला उंदीर मामा दिसतात. उंदीर मामाच्या हातामध्ये एक वल्ला दाखवलेला आहे. खरंच म्हणजे अप्रतिम मूर्ती बनवलेली आहे, जबरदस्त. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघू शकताय, ह्या मूर्तीचं नाव आहे उंदीरवाले बाप्पा. खरंच अप्रतिम मूर्ती. ही मूर्ती आहे दोन फुटाची मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता बाप्पांना मस्तपैकी असा उंदीर मामावरती बसवलेला दाखवलेला आहे. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही मूर्ती आहे दोन फुटाची आणि या मूर्तीचं नाव आहे लंबोदर. खरंच अप्रतिम मित्रांनो, तुम्ही बघू शकता या मूर्तीचा जो डायमंड वर्क केलाय, काय जबरदस्त डायमंड वर्क केलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही दोन फुटाची मूर्ती आहे. या मूर्तीचं नाव आहे शिवरेकर बाप्पा. तुम्ही बघू शकता या मूर्तीला जो फेटा लावलाय मित्रांनो, हा ओरिजिनल फेटा आहे. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघू शकता, या मूर्तीचं नाव आहे दगडूशेठ. खरंच अप्रतिम मित्रांनो मूर्ती तुम्ही बघू शकता. आपण जो पहिला गणपती तुम्हाला दाखवला तो डायमंड वर्क मध्ये होता आणि ह्या मूर्तीला तुम्ही बघू शकता, या मूर्तीचा जो फेटा आहे मित्रांनो, हा ओरिजिनल फेटा आहे. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही मूर्ती दोन फुटाची आहे आणि या मूर्तीचं नाव आहे गजमुख बाप्पा. खरंच अप्रतिम तुम्ही बघू शकताय. या मूर्तीला जो शॉल आणि धोतर बघताय मित्रांनो, हा ओरिजिनल आहे.
मित्रांनो, ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही अडीच फुटाची मूर्ती आहे. खरंच अप्रतिम मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे बाप्पांना मस्तपैकी कोली राजाच्या लुकमध्ये दाखवलेला आहे आणि बाप्पा मस्तपैकी शंखवरती बसलेला आहे मित्रांनो. आणि शंखच्या साईडला तुम्ही बघू शकता मस्तपैकी दोन पापलेट दाखवलेलं आहे. आणि मित्रांनो, आत्ता ही जी तुम्ही मूर्ती बघताय या वर्कशॉपची एकदम स्पेशल मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांना कृष्णाच्या रूपामध्ये दाखवलेला आहे आणि त्याचसोबत राधाराणी पण तुम्हाला दिसते मित्रांनो. खरंच अप्रतिम मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर ही तुम्हाला मूर्ती घ्यायची असेल मित्रांनो तर पूर्ण सेटअपमध्ये पण तुम्ही घेव घेऊ शकता, म्हणजे पाळण्यासोबत. जर तुम्ही पाळणा घरी लावू शकताय तर तुम्ही फक्त मूर्तीसुद्धा घेऊ शकताय. बघू शकता तुम्ही किती काय लुक वाटतंय. खरंच एकदम म्हणजे ना ही मूर्ती बघून ना माझं मनच प्रसन्न झालंय. अप्रतिम मूर्ती बोलू शकता याला तुम्ही, खरंच अप्रतिम. मित्रांनो, ही मूर्ती तुम्ही बघू शकता, ही अडीच फुटाची मित्रांनो मूर्ती आहे आणि या मूर्तीचं नाव आहे चिंतामणी. खरंच अप्रतिम मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही पण अडीच फुटाची मूर्ती आहे आणि बाप्पांना मस्तपैकी विठ्ठलाच्या अवतारामध्ये म्हणजे रूपामध्ये दाखवलेला आहे. खरंच अप्रतिम मित्रांनो. या मूर्तीचा सुद्धा जो तुम्ही शॉल बघताय, धोतर बघताय, हा ओरिजिनल आहे. आणि त्याच्याच साईडला तुम्ही बघताय तीन फुटाची मूर्ती मित्रांनो. या मूर्तीचं नाव आहे टिटवाला. खरंच अप्रतिम मूर्ती तुम्ही बघू शकताय. आणि साईडला लंबोदर तुम्ही बघताय आणि ही पण अडीच फुटाची मूर्ती आहे. या मूर्तीचं नाव आहे राजेशाही आणि ही मूर्ती आहे दोन फुटाची. तुम्ही बघू शकताय खरंच अप्रतिम फेटा आणि पुन्हा म्हणजे पूर्ण जो कपडे दाखवलेत ना बाप्पांना राजेशाहीचे, हे पूर्ण ओरिजिनल आहे. अप्रतिम. पण ज्या अखनीचं काम केलंय ना खरंच अप्रतिम, म्हणजे एवढं भारी आणि एवढं सुंदर केलंय ना का म्हणजे तुम्ही जर बघायला गेलं ना असं वाटतं का बाप्पा ना आपल्याकडेच बघतात, म्हणजे एकदम अट्रॅक्ट होते एकदम याच्यामध्ये, जिवंत एकदम हे वाटतं, फील वाटतंय. तर स्वप्नील दादा, तू मला आणि माझ्या व्ह्युअर्सला सांगू शकते तुमच्या या वर्कशॉपमध्ये अखनीचं काम वगैरे कोण करतोय?
आखणीचं काम माझा छोटा भाऊ करतोय, राज पाटील आहे.
तर हा आहे, तर हा आखणीचं काम करतोय मित्रांनो.
हा छोटा भाऊ आहे.
तर नाव काय तुझं दादा?
माझं नाव राज पाटील.
राज पाटील नाव आहे याचं. आणि मग किती वर्ष झाली तू इथे काम करतोय?
सव्वा कारखाना चार वर्ष चालू आहे, तेव्हापासून मी इथे आहे.
तेव्हापासून म्हणजे चार वर्ष झालेलीच आहेत. तर मित्रांनो चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आणि खरंच खूप छान आखणी करतोस. आणि जेवढ्या पण आता या वर्कशॉपमध्ये मूर्ती आहेत गणपती बाप्पाच्या, ते सर्व यांचा तुम्हीच आखणीचं काम केलेलं आहे.
हो, मीच करतो.
खरंच अप्रतिम कामगिरी कामगिरी करतोस आणि आजच्या ज्या जेवढ्या मूर्त्या बघितल्या ना खरंच मन प्रसन्न झालं आणि thank you so much. खरंच खूप छान काम करतोय आणि असंच करत राहा.
Thank you.
Vitthal या मूर्तीचं नाव आहे, म्हणजे बाप्पांना विठ्ठलाच्या रूपामध्ये दाखवलेलं आहे. खरंच अप्रतिम मूर्ती आहे, दोन फुटाची मूर्ती आहे आणि त्याच साईडला डबल लोड ओपन तुम्ही मूर्ती बघू शकताय आणि ही सुद्धा दोन फुटाची मूर्ती आहे. चौरंग बाप्पा बघताय, दोन फुटाची मूर्ती आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता या मूर्तीला पेंटिंग वगैरे खूप छान केलेले आहे आणि त्याच साईडला तुम्ही कृष्ण अवतार म्हणजे कृष्णाच्या रूपामध्ये तुम्ही बघू शकताय बाप्पांना.
आणि ही पण दोन फुटाची मूर्ती आहे, खरंच अप्रतिम. ती. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकताय pranav arts या वर्कशॉपमध्ये आणखीन एक आपल्याला स्पेशल गणपती बाप्पाची मूर्ती दिसते. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पांना कृष्णाच्या रूपामध्ये दाखवलंय आणि बासुरी सुद्धा आहे गणपती बाप्पाच्या हातामध्ये. आणि तुम्ही बघताय हा पूर्ण सेटअप म्हणजे पाळण्याचा आहे. जर तुम्हाला हा पूर्ण सेटअपमध्ये पाहिजे असेल गणपती बाप्पाची मूर्ती तरी सुद्धा मिळू शकते. आणि मित्रांनो ही मूर्ती तुम्ही बघताय, या मूर्तीचं नाव आहे मोर फर्निचर आणि ही दोन फुटाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता दोन फुटाची मूर्ती आहे. या मूर्तीचं नाव आहे सोफ्यावरती बसलेले बाप्पा. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी आरामात बसलेले दाखवलेले आहेत सोफ्यावरती बाप्पांना. मित्रांनो आता आपण जेवढे बाहेरचे बाप्पा होते ते तुम्हाला सर्व मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. इथे आतमध्ये काम पण चालू आहे, आतमध्ये पण आहेत गणपती बाप्पाच्या मूर्त्या. तर चला आतमध्ये जाऊया.
आतमध्ये
तरी
हे प्रशांत पाटील म्हणजे घरातले सर्व आहेत, मॅनेजरचं काम सर्व सांभाळतात.
अच्छा
जो काही मॅनेजर आहे, गणपती बुकिंग वगैरे सर्व ते कामगारांचं हँडल सर्व हा करतो.
हम्म. अच्छा अच्छा नमस्कार. नमस्कार. आणि मित्रांनो इथे तुम्हाला
हा ज्वेलरी डायमंडचं काम असतोय, मामाचा मुलगा आहे,
अच्छा नाव काय?
मितेश पाटील. मितेश पाटील.
मितेश पाटील.
हा डायमंडचं काम करतोय. अजून एक माझा भाऊ आहे कुणाल पाटील, तो पण करतोय अजून.
अच्छा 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 किती किती वर्ष झाली काम करतोय तू इथे?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले मित्रांनो. आणि आता काय करतोय?
आणि हा काम काम चालू आहे डायमंडचा.
डायमंडचं काम करतोय. तर हे बघा इथे आखणी वगैरे बाकी आहे ना अजून.
अजून आहेत सर्वच बाकी आहे.
आणि इथे तुम्ही बघता इथे आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्त्या सुद्धा बघायला भेटेल.
खूप व्हरायटीज आहेत आपल्याकडे, तुम्ही शॉपला या, खरंच अजून तुम्हाला बघायला भेटतील, कारण की सर्व
अरे वा वा वा, खरंच खरंच एक नंबर. मित्रांनो काय डायमंड वर्क केलेलं आहे, खरंच अप्रतिम. आणि इथे पण तुम्ही बघू शकता बाप्पांना मस्त फेटा वगैरे धोतर वगैरे हे सर्व ओरिजिनल लावलेलं आहे शॉल.
खूप आहेत.
आणि या साईडला तुम्ही बघताय मित्रांनो कृष्णाच्या अवतारामध्ये आहेत ना, आणि बाप्पांच्या साईडला मस्तपैकी मोर सुद्धा दाखवलेला आहे.
हो
आणि इकडे सुद्धा आहेत.
भरपूर आहेत, भरपूर आहेत.
अरे वा वा वा, हे बघा हे बघा किती आहेत मित्रांनो.
या तुम्ही शॉपला या एक दिवस काम टायमिंग काढून नक्की व्हिजिट करा नक्की तुम्ही.
नक्की नक्की व्हिजिट करतील. हे बघा मित्रांनो ब्राह्मण ब्राह्मण अवतारमध्ये ना, एक नंबर, खरंच अप्रतिम.
हा ब्राह्मण
हे बालमूर्ती होती, बालमूर्त आणि हे मोरवाले बाप्पा मोरावरती बसलेले मित्रांनो दाखवले.
बाल मूर्ती, बालगणेश बाप्पा. आणि हे गायवर बसलेली बालमूर्ती आपली.
आणि अच्छा अच्छा अच्छा, खरंच एक नंबर. आणि आता तुम्हाला मी पर्सनल एक्सपिरियन्सनी माझ्या मी सांगतो, मी इथे आलो ना खरंच एवढं माझं मन प्रसन्न आले ना.
दादा गेल्या वर्षी पण आला होता फर्स्ट व्हिडिओ, तर एक एकच डिस्प्ले होता आमचा.
हम्म, हम्म,
पण या वर्षी त्या वर्षी तर मला वाटतं तुमचं भरपूरच कस्टमरचा रिस्पॉन्स मिळाला, दादाने व्हिडिओ बनवली.
हम्म,
यावर्षी आम्ही असं ठरवलं की अजून काहीतरी कस्टमरला युनिक गणपती बाप्पा बघायला मिळतील, त्याच्यामुळे आम्ही दोन तीन डिस्प्ले अजून वाढवलेत.
हम्म. आणि खरंच तेवढं म्हणजे यांच्याजवळ मॉडेल्स आहेत युनिक, म्हणजे बघायला तुम्ही पण व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असणार. तर नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा या शॉपला, वर्कशॉपला व्हिजिटसुद्धा करा.
तर हे बघा मित्रांनो, pranav arts खूप मोठा वर्कशॉप आहे. तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाच्या मूर्त्या किती आहेत इथे. इथे ना वर्कशॉपमध्ये फिनिशिंग केल्या जातात गणपती बाप्पाच्या मूर्त्या आणि फिनिशिंग करून झाल्यावरती जिथे तुम्हाला मी गणपती बाप्पाच्या मूर्त्या दाखवल्या तिथे पेंटिंग आणि डायमिंग केले जाते, म्हणजे गणपती बाप्पांना डायमंड वगैरे ज्वेलरी वगैरे लावले जातात. तर मित्रांनो, pranav arts या वर्कशॉपची ही पूर्ण टीम आहे. जेवढे पण आपण गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघितल्यात म्हणजे खरंच खूप छान सजवलेले आहेत. डायमंड वर्क बोला, आखणी एक नंबर केलेले आहे आणि ही सर्व यांच्या टीमनी केलेले आहे. खरंच तुमचा मनापासून धन्यवाद. खरंच तुम्ही खूप चांगलं काम करतात आणि पुढच्या वाटचालीसाठी तुमच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे नवीन दादा आहेत, आत्ताच आलेले आहेत, या वर्कशॉपचे ओनर आहेत. आणि नवीन दादा, thank you so much, thank you so much Swapnil दादा.
धन्यवाद आल्याबद्दल.
होलसेलमध्ये गणपती घ्यायचे असतील,
रिटेलमध्ये
रिटेलमध्ये.
रिटेलमध्ये सुद्धा घ्यायचे असतील तर सर्व डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही एकदा चेकआउट करा. आणि ते स्क्रीनवरती पण नवीन दादाचा पण तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल आणि स्वप्नील दादाचा पण कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल आणि मॅनेजर प्रशांत पाटील आहेत त्यांचा सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल.
स्वप्नील पाटील मॅनेजर
जरी तुमचा म्हणजे आता कॉन्टॅक्ट नसेल होत तर तुम्ही व्हॉट्सअप थ्रूनी पण यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
फोटो मिळतील
पी डी एफ फोटो सुद्धा मिळतील मित्रांनो, जर तुम्हाला पर्सनली म्हणजे फोटो बघायचा.
बघायचे
आणि खरंच जर तुम्हाला माझ्या शॉपचं जर काम आवडलं असेल, तुम्ही समोर या, तुम्हाला डोळे जिवंत वाटेल. ॲब्रोचं काम असेल कुठेच नाही बघायला भेटणार. आम्ही सर्व स्वतःहून करतो, आम्ही कुठून काय दुसरे वगैरे पेंटर नाही वापरत, स्वतःच्या घरातले सर्व आहोत, सर्व स्वतःचं आहे.
कला स्वतःची आहे.
वर्कचं काम सर्व म्हणजे फॅमिली मेंबर्स टीम आहे आमची. आणि जर तुम्हाला काम आवडलं असेल तर नक्की तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट करा.
पण झालेले आमचे व्हिडिओ आहे.
आणि खरंच मी असं बोलू शकतो की जेव्हा मी शॉप चालू केला तर दादाने पहिली व्हिडिओ, त्याच्यामुळं आम्ही आम्ही होतो फेमस, पण त्याच्यामुळं आम्ही जास्तच फेमस झालो. खरं दादा तुझं thank you, मनापासून आभार.
अश्विन दादा
Thank you.
असंच दरवर्षी आम्हाला सहकार्य करत जा. खरंच
आमच्या व्हिडिओ बनवून
नक्कीच नक्कीच. एक प्रश्न, कारण ही व्हिडिओ पब्लिक झाल्यावरती एक कमेंट नक्कीच येईल का तुम्ही होम डिलिव्हरी देताय का नाही.
आमच्या शॉपवरनं मुंबईमध्ये मूर्ती जातात, तिकडे तुम्ही जाऊन त्या शॉपवर घेऊ शकता. आम्ही तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो.
मित्रांनो, जर तुम्हाला इकडे यायला जमत नसेल, तुम्ही मुंबईमध्ये राहताय तर त्यांचे वर्कशॉप तिकडे सुद्धा मुंबईमध्ये सुद्धा आहेत, तर तिथे सुद्धा ते डिवाइड करतील आणि तिथून तुम्हाला कलेक्ट करायला सांगतील.
टाईम नसेल तर
तर thank you so much, thank you so much आणि तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आज मला आणि माझ्या व्ह्युअर्सला टाईम दिला आणि दादा माझे व्ह्युअर्स नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि ऑर्डरसुद्धा देतील. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
नक्की
I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनल करा सबस्क्राईब.
नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा.